नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगणघाट येथे अवकालेले 962 क्विंटल, कमीचा दर आहे 5500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7240 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे जळगाव अमळनेर येथे अवकालेले 10 क्विंटल, कमीत कमी दर 6100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती मलकापूर येथे अवकालेले 680 क्विंटल, जास्तीत कमीचा दर 5700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती लोणार बुलढाणा येथे अवकालेले 67 क्विंटल, कमीचा दर आहे 6600 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6725 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे उमरगा येथे अवकालेले 5 क्विंटल, कमीत कमी दर आहे 6751 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 6751 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती दर्यापूर येथे अवकालेले 400 क्विंटल, जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल जात आहे मोहरी तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे माजलगाव बीड येथे अवकालेले 17 क्विंटल, कमीचा दर आहे 6751 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 6751 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे गेवराई बीड येथे अवकालेले 12 क्विंटल, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल जात आहे पांढरा.